नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
चाफोडीत 10 जणांविरुद्ध बेकायदेशीर घोडागाडी शर्यतीप्रकरणी गुन्हा दाखल. चाफोडी, तालुका करवीर येथील गावात परवानगीशिवाय बेकायदेशीर घोडागाडी शर्यत आयोजित केल्याप्रकरणी 10 जणांविरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही शर्यत प्राण्यांवर निर्दयी वागणूक देत आयोजित करण्यात आली होती, अशी माहिती पोलीस पाटील भगवान अर्जुन पाटील या राहणार चाफोडी यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद आहे. ही घटना दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सकाळी 7 वाजता कसबा आरळे ते चाफोडी मुख्य रस्त्यावर घडली. या शर्यतीसाठी स्थानिक ग्रामपंचायत, प्रांताधिकारी कार्यालय किंवा जिल्हा प्रशासनाची कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नव्हती. विशेष म्हणजे जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी दिनांक 20 एप्रिल ते 1 मे 2025 दरम्यान घोडागाडी शर्यतीवर बंदी आदेश जारी केलेला असतानाही ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या प्रकरणी आरोपी संकेत सर्जेराव पाटील, संदेश कुंडलिक सुर्वे, दीपक कृष्णात गुरव, अनिकेत धनाजी काशीद, अनिकेत भिकाजी पाटील, श्रीकांत नामदेव सुतार, हरी भिकाजी गुरव, ओंकार महादेव दळवी, वैभव शिवाजी घोलम आणि संजय राजाराम सुतार, सर्व राहणार चाफोडी व गर्जन, तालुका करवीर यांनी सहभागी होत घोड्यांना गाड्यांना जुंपून जबरदस्तीने पळवत प्राण्यांना नाहक त्रास दिला. या घटनेवरून संबंधितांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून गुन्ह्याचा तपास PSI Galve करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.